राहू दे आईच्या गावात बिनकामाचं काय तर करा नको. अं, तर आम्ही जी शब्द मांडलेलं कळकेचं बेटात घर होतं, ती घरात आम्ही मागं घेतो आणि तलावावर निघालो.
अरे बोनस लय आहे आणि हालत नाही रोन्या.
आता इथनं साप कसला होता का साप जोरात आहे बघ आता, हो बघ अजून इथंच आहे, अजून तारांगतय ती बोंगाड, अजून इथं तारांगतय.
अरे ओके बाय ओके. रोन्या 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 घे, रोन्या घे.
कुठे गेलं रे?
वर येते वर येते कुठनं वर येते
कुठे गेलं? गेलं
ओ वर मध्ये
वर
गेलं गेलं खाली गेलं,
मध्ये मध्ये वर येते बघ.
येते वर येते ती.
गेलं त्या कडेला आता.
हा वर येते.
आलं बघ वर वर आलं थांब.
नाही आता वर येत नाही तो, तो गेला कडल तिकडे त्या, त्या घराला, त्या घराला गेला तो.
ओ तो गेला तिकडे तिकडे गेलाय तिकडे गेला.
त्यानं श्वास घेतला लय मोठा.
ओ ओके ओके आला बघ रोन्या वर वर आला.
आला आला त्या कडेला आला, त्या कडेला आला बांडगुळ त्या कडेला आलं.
उई उई बसला.
ओ बसला.
आलो इकडं आलं इकडं आलो. गो गो रोन्या आलं बघ वर वर आलं बघ.
कुठं आलं?
ओ ते ते गेलं ते
गेलं गेलं गेलं.
लागलंय त्याला लागलंय.
दोऱ्या बसे दोर आलं बघ, त्या कंजाळ्यात आलंय बघ वर.
नाही जाऊ दे त्याला लागले, चला. अरे मारू नका गिरे कंजाळात, जाऊ दे.
जाऊ चाल जाऊ दे इथं मारू नको.
युरोवाची भनबिन आली तर चावल आपल्याला. चला ती म्हणाल माझ्या भावाला का त्रास द्यायला लागला तुम्ही, छळ करताय म्हणाल. ह्याच्या याला आपण मोगलीच झालोय बरं का.
हो ना. मी काय म्हणतोय, हो
हा हा
तू बघले झालाय आम्ही नाही.
आता जनावरात मेल फिमेल असतंय बरोबर आहे, माणसात मेल फिमेल आणि आणि कुठला आहे
होय. अ, तीन नंबर जण. हा
मग ते जनावरात बी असेल की.
ए थांब थांब, मला एक वाक्य बोलाय मला एक वाक्य बोलाय.
काय सांगते रे? हा हा
हे आमचं दिसायला लय मोठं आहे, दिसायला छान आहे, पण त्यात पायपी बघा किती आहे. एक लक्षात ठेवा,
एक दोन तीन चार पाच, पाचवी इथं आहे. सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा पाय पाय द्या.
अकरा दिसायला लय छान आहे पण अकरा पायपी आहेत. आता काय समज आलो की शरा कॉफी चला.
हा मग तीच.
नाही एक एक कितने बार जीतोगे.
हा मला आम्हाला कळालं कितने बार जितोगे.
हा
नाही पण रोहनभाई यांनी हा शब्द बोलून आमचं काळजाल भिडासारखं बोलला, कारण आजकाल समाजात तीच अवस्था चालू आहे.
हो शब्द काळजाला भिडायसारखा झाला.
काय म्हणा प्रसाद भैया?
हो एक नंबर, ह्या गोष्टीला मी सहमत आहे.
आणि आम्ही सध्या आमचं मार्गक्रमण मोगलीगत चालू आहे,
आपण ज्या गोष्टीला छान म्हणत असतोय त्या गोष्टी गोष्ट आता लक्षात आली माझ्या.
आपल्याला माहित बी नसतं ही. रवणे अजून एकदा <laughs> मोगलीची भाषा काढतोय रोहन, मोगलीची भाषा.
काय
आफ्रिका.
ओ या
<laughs> हेच पळाले नुसतं, तेव्हा काहीच नाही, त्याला काहीच फरक पडला नाही बोंगाड्याला त्या.
मला फरक पडला, शॉर्ट बसलाय सात वाजले.
रोन्या रोन्या ऐक की आपण मस्त मस्त माझ्या पुढे होतं माझ्या मागं वाढलंस मला.
हा मस्त बाबा साफ.
केसाचा साप ती
हा हा रोन्या आपण दोघं झालो नव्हतं का त्याला तवा?
हा
हा नाग नाग हा
हा तवा
काय बघताय आमच्या इथं जो साप होता ना तो बघा पाहिजे.
केस होती का त्याला?
रोहन काय साप होता आपल्या इथला?
आयुष्य डांग लगा इथनं लगा रस्ता कसला होता, रस्ता कसला झालाय बघ.
हा तर सध्या आणि आम्ही आलोय तलाव्यात. हा
खाली जाय जाय.
आता जायचं खाली तलाव्यात, त्याकडून फिरायचं त्याकडून फिरायचं.
हा
कोणतर पेरलं का तिथं तात्यानं?
नाही नाही
कुस उगावली ते, पण ह्या तलाव्यात आपल्या मासं गावतील काय?
ढीग मासा आहे ढीग.
कॅनल पाणी आलं रोन्या.
कुठल्या?
कॅनल कुठला आहे आता?
हाय की एक
मग
प्रसादाची काढतंय का असलं? होय, चिकाटतंय चिकाटतंय.
मग
ही अशी गोष्ट आहे ती कुणाला पण चिटाकते,
<laughs>
फक्त माणूस चिटाकणारा पाहिजे, नाहीतर
नाही नाही ते केस पाहिजे माणसाला त्या.
हा नाहीतर काय म्हणते त्याला कोणाचा बरं काय त्याचं नाव काय त्याचं नाव लक्षात येणार नाव.
Johnny Sins.
गांधीला टक गांधीच्या टकला लावलं तरी चिटाकणार नाही, कारण त्याचे केस नाही तो.
हा, त्या लावल्या उगळून जाते.
नुसतं चकाकते.
तर सध्या ही फौज घेऊन आपण निघालोय गड लढायला तलाव्यातला. चला फेसालो म्हणजे लय आज आज उगाच आपण कंस टापाय गेलो पण कंसच गावली नाहीत आपल्याला.
चाललो.
दोन डोकर कंस
ह्या गोष्टी आपण काय बोलू शकत नाही, ही फक्त म्यूट टाकू शकतो इथं. डिस्किनाव डिस्किनाव
अरे फुलं बघ कसले आहेत लागा.
फुलांचा सिनेमॅटिक घेऊ काय? चला बाद झाला, लय घेतला सिनेमॅटिक. त्याला का असली फुलं रानात पडली तर परत ना लय येईल उगवते त्यांची.
हो हो
तर हा
मग तोड नाही तोड नाही लय उगावते.
इथे किती लाल फुलं आहेत बघ की.
बहरदार फुलं सिनेमॅटिक पद्धतीने बहरदार लाल फुलं.
रोहन, आता तुम्ही म्हणला मगाशी वाक्य इथं इथं सिद्ध करून दाखवा की आता इथं फुलं आहेत, बरोबर आहे?
हा, ह्या फुलावर लय भोंग बसते ते, लय भोंग बिन बिन देते या फुलावर.
हा
जेवढं फुल मोठं असेल तेवढं फुल त्याच्या भोंगले बसते ते.
बघा हे हे फुल बघा कसं आहे.
ए, हे बोल बाई सशाच
सशाच? अरे भोंगाड्या ह्याचा आहे,
त्या फुलाला गोकर्णीचं फुल म्हणतात.
कशाचा आहे काय माहित?
हा गोकर्ण.
गोकर्णीचं.
हा जेवढं मोठं फुल असेल तेवढ्या जास्त मग त्या माश्या बसते त्या.
हा, गोकर्णीचं फुल. मधमाशा
मध आणि जास्त करून मध माश्या नाहीत, मध मासं बसते ते.
मास
मास
हा हा रस म्हणजे रग म्हणतात, दूध पिते ते.
आणि पाक रस शोषून घेते ते. या पिवळ्या फुलांना काय म्हणायचं आपल्याला?
त्याला पिया पिया फुल म्हणायचं अशोकाचं फुल.
ह्याला
अशोकाचं नाही, त्याला आपल्या देवाचं आवडतं फुल आहे.
हा
महादेवाचं फुल म्हणते ते.
नाही नाही, महादेवाचं पण नाही, नाव लक्षात येणार
मग
हे बघा आमची नवीन प्रकारच्या वाटण्या शेंगा भेटते. जर तुम्हाला पाहिजे असल्या तर फुकट दहाला किलो मिळतील.
फुकट दहाला किलो कसं असं,
ते आमच्या
कसं असेल फुकट तर फुकट
पकड झालं का?
फुकट फुकट पण मिळते आणि दहाला किलो पण मिळते.
दहाला गेलो घरपोच सेवा मिळेल असं म्हण काय तर.
हा हा आणि फुकट नाही असेल
असा विषय. <laughs> तर चला आता तलावात जातो, आज जाऊन कडे कडे फिरतोय.
तर नाही
साबी बसले, राहू दे तलावात जायचं.
काय होत नाही असेल.
हे राहू दे,
ए
अरे मोगली साईज काय आता जवळ आलोय.
आता मुगली झालोय म्हटलं जाऊ जाऊ बरं जाऊ तलावात. चला आता तलावात जातो, तलावात जरा खडतर वाट आहे, तलावात शिरतो आता जरा थांबवतो.
बरं बास कर आता, जरा थांबव, परत खाली गेलं
रोहन भाईयाला पाणी प्यायचं आहे, तलावातलं पाणी प्यायचं आहे, अमृत जल ग्रहण करायचं आहे.
नाही पाणी.
मग अमृत पिल्यानंतर मग तो पुढचं बोलतोय.
हे नको कुत्री आहे गाड्या कुत्री मागे लागते.
तर हळूहळू जातो आता बस. पन्हाळ्याला घेऊया प्रसाद, येणार काय?
हे येणार काय? हे आपले बोलले ना आहे, जाऊया का? कुठं जायचं सांगा.
प- पन्हाळ्याला जायचं आहे कधी जायचं आहे? जाऊया एक दोन तारखेला सुट्टी आहे मला. एक तारखेला जाऊया, मटन बिटन काय रवि दोन तारखेला रविवार आहे, मागे येऊया.
हा
मी नेणार आहे.
नाही रे, एक एक तारखेला नाही रे.
चालतंय की चला मग. हा
अरे एक तारखेला जाऊया की संध्याकाळी इथनं.
अरे आमचा माणूस जाणार आहे एक तारखेला गावाकडे रे.
कुठं? अरे जाऊ दे, आपण बी जाऊ.
नाही नाही ते चालत नाही तर.
तर सध्या आम्ही तलावापाशी आलोय आणि इथं भिन्न भिन्न प्रकारचं पक्षी आहे. ती ती मासं खायला बसले बांडगुळे आमच्या आधी येऊन इथं.
अरे दाखव उडून गेले पक्षी.
पक्षी उडून निघालं माझ्या आधी.
बघा कसं निघाले. आणि हे बी पक्षी आहे आमचं.
का नाण्याला लय पराक्रम मोठा केलता.
का
दगड मारत मारत सोन्याच्या पोराला डोसकं फोडला होता.
सोने
सोन्या नाही का त्यांना आवडायचा, त्याच्या पोराला
हा
चला खाली.
डोसकं फोडला होता.
हो तिकडं पक्षी कसलं उडलं.
वडाला म्हणाय रे.
टिटव्या आहे त्याला काय या सगळ्या.
आमच्या तर टिटवीला शुभ मानलं जातंय बरं का.
आमच्या इथे टिटवीला काहीच मानलं जात नाही.
अशोक मानते तिथं.
ती मेली, ती वर आली, माणूस मेला.
हा <laughs> टिटवी घरा आहे. कुठे निघालं जाय तुझ्या बाणी ह्यात मासा गावलेलं.
मारू नको, थांब, मास पकडणार आहे. आणि गावल्या
कुठं आहे मासा? जाऊ धरून जाऊ. यात साप गावते साप, इरुळ बिरुळ
कसं दगडांवर
ए बाबा, ए यार खेकडात बघ ह्याच्यातलं.
दगडातनं वर ये. कुठं आहेत खेकडं?
हे काय दगड पुलटे मारा खेकडात बघ.
ए तिकडे मार, इथं लय चिखल आहे, तिकडे मार.
आहेत का ग? बरं चला तिकडं जाऊया. तर सध्या आम्ही एक सुमधुर असं इथं तण उगावलंय, त्या तणात नाही निघालोय. अरे ही ही कुठलं प्राणी म्हणायचं? पाण्यावर तरंगते ही बोंगाडी. बघ ही कुठलं प्राणी ती?
त्याची रांग. कालच्या एवढं कालच्या एवढं नाव आहे यांचं.
हा
कालच्या एवढं
काल चिवड
हे स्पा ते काय म्हणतात ते स्पायडरमॅनला काय म्हणतोय आपण घरात? मकडे मकडे गोष्टीची मावशी ही.
कुष्टी कुष्टी कुष्टीची मावशी. आणि तुम्ही बघू शकता एकदम असं याला आपण
ए वैभव इथं या. हो इथं आहेत बघ खेकडा.
कुठं आहे खेकडा?
हो इथं आहे.
आहे काय गावला काय खेकडा?
एवढा मोठा दगड पडतेस.
हा, काय बघायचं का तुला?
कुठं आहे केला? खेकडे गेला असतील पाण्यात आता. ए ए मोगली जावला चल. पायावर गेला का? गेला का पायावर?
आम्ही काय दगड बरोबर काढणार.
<laughs> आणि साप बघून चला रे, साप बघून चला.
मला काढाय ना बे भांडकडं.
साप दिसला की पाहिजे त्याच्यावर. <laughs>
एक काळ असा होता साप दिसला की आम्ही मारून टाकत होतो.
आता
काळ असा आहे की साप बघितला की भरून पळायला लागतंय.
आता साप बघितला की भ्या वाटतंय लय.
इथे बॉक आहे, इथे बॉक आहे.
हे खेकडा आहे.
ओ गं, गावला.
अरे मी याला देऊ, त्याचं कंकाल राहिलं नुसतं. <laughs>
ए इथं आहे बघ बेंडकुळे बघ.
बेंडकोया काय खायच्या ते आपल्याला?
इकडं आहे की.
बेंडकोय आहे दोन आहे त्या. चला.
हो, तिथनं गेलं, इथनं मोठा आहे ते.
हा मोठा आहेत का मास? अरे बारा काय ती चिंगळीच्या
आता गेलं तिकडे.
आता आपल्याला तिकडे चालत गेलं पाहिजे.
का?
असं इथनं कुठं चालत जातो?
शेवाळा घालाय पण.
शेवाळ नाही लांबडं बिंबडा काय नाही.
होय हिरवं असलं तर. अरे पण मास कुठे आहेत यात?
अरे गेला आता.
तिकडे तिथं आहे, तिकडे जाऊन पाहिजे. हो इकडे पण पाणी आहे पिशवा पाणी वाढून.
त्या टपक्यात आहे, त्या टपक्यात चला बघूया. वय ब्या कशाला पाणी ढवळतोय, प्याला लोकांशी होतंय का ना चांगलं. तर आम्ही आज नुसतं तलावातनं बोंबलं झेंडा लागलोया. काय काम काम नाही धंदा नाही, निवांत नुसतं
काम ना धंदा, जेवण करा तीनदा.
जेवण खाऊन तीनदा नुसतं हिंडतोय. उडग चंदन तेवढा धंदा.
पायात बसलं.
<laughs> चला हिडन कॅमेरा घ्यायला लागतो राहून आता उद्या आपल्याला. चल
आहे घाला इथं माईक सहा महिन्यात घेतला.
पैसा नाही ते काय करायचं, हातावलं पोट आहे परसाद माहित आहे तुला.
तेव्हा सोन्या भाऊने एवढं फोन केला, आम्ही गेलतो दवाखान्यात, तरी येताना भेट झाली आमची.
पोटावर हात आहे तुझा.
येताना भेट काय वैब्या बरोबर वैब्यानं दगड काढला आणि त्यातनं साप निघाला.
बरोबर वैब्यानं दगड काढला आणि त्यातनं साप निघाला.
ए मारू नकोस मारू नकोस, जाऊ दे.
ते ना, असा मारला बाबा दांड.
चल.
आता माझ्या ते तोंड फोडायला बघ उघड.
हे नको रे,
ए नको वैब्या जाऊ नको जवळ, वैब्या जवळ जाऊ नको सापाच्या, ती पळायला लागलं.
उघाड किती दगड उघाड. अरे नाही चाव, हिरो आहे तो.
ए चला हिरो आणि तुमच्या आईच्या गावात तुमच्या साप कशाला ही करत बसलाय.
ए उघड बाई
इथला कॅमेरा असता तर इथं वैब्याचा बरोबर गावला असता.
ते गांड फाटून हातात आली माझ्या.
तू काय इथे कॅमेरा धरला नव्हतास काय?
नव्हता कॅमेरा, आमच्या दोघांना चालू होतं.
हो चालवतो बरोबर कॅमेरा धरा.
तर आत्ताच जस्टच वैभव भाई आणि एक दगड उचलला तिथला, तेव्हा आता उलटा पडला बघा दगड तो. त्या कालनं फुस सिरी साप निघाला, अंगा उडी मारत होता, बोंगाडी भिल नाही ती मागं लागली त्याच्या मारायला.
ही गावलं.
पण ती फुटेजमध्ये जरा गावलं नाही तरी पण जरा जरा दिसलं तर तुम्हाला दिसल.
काय ते नाही, वैभवच आणि रोहनचं धाडस मोठा आहे बरं,
धाडस लय मोठा आहे, ही कुक्क्यात चार आहे ती. असलं रानावानात मोगली बनायचं असलं की यांच्या सोबतच जायचं शंभर
त्यांच्यासोबत फिरायला लागते.
अजून एकदा आता तो साप
टक्के. अंगाव काटा अजून माझ्या तो साप बघून.
तर काय
नाही नाही अजून एकदा मी तिथे मागे जाऊन येणार.
अरे नाही गावत तो साप,
ए चल बघा ते.
इथून येणार.
प्रयत्न खडतर प्रयत्न करून आणि प्रयत्न करायला सांगितलं.
त्याला मारणारच आहे का तुम्ही?
वैभवनं वैभवनं त्याला आता माझ्या पुढे आणलाय. खडतर प्रवासात ना अडथळा वाढून
रोहन मला काय म्हणायचं आहे, पाप पुण्याच्या पण गोष्टी असतात त्या पण करत जातो.
होय ती बघत नाही, मारायचं एवढं खरं त्या सापाला.
वैभव मी काय म्हणतो, हे एकदा दगड हे उचल उचलून बघताय का?
वैभव जाऊ दे. हे नको नको नको,
साप येत नसतो.
ठोकर टाकले बाहेर तुम्ही.
साप शिरला आता रीतीत खाली त्या.
हो किती साप गेलाय तिथे. भेंचोत कुठे गेलाय बाहेर ये.
वैभव हे दगड उचलतोस का एकदा?
नको नको,
आत आता आत जायला नको, येईल एकदम अंगावर.
आता अंगावर येईल.
होय लागा ते
आता तो डाव ठेवूनच बसला असणार शंभर टक्के, त्याला माहिती आहे आता. ए चला राहू दे, अंगाव काटा इथं आईच्या गावात इथं इथं हे असं असलं पालं जरी टोचलं, असलं असला पालं जरी टोचला तरी
गाडी जायला
माझा दगड चिंच झालं की रे.
काटायच्या अंगावर दगड फुटते ती लगेच, राहत नाही ती, चिंदडे होते त्या दगडाच्या.
दगड आहे त्या तिथे जायचं दगड साप. कसला भारी सीन होता, बोंगाड्या सोडून दिला. जाऊ चल राहू दे.
हे राव चला जाऊ दे, राव चला जाऊ साप.
काय ना तो सीन घेतला असता ना.
सीन सापाचं सीन वैब्यात घ्या. अरे सांगून तर उघडायचं बोंगाड्या.
अरे ती काय आता आम्हाला माहिती आहे त्या खाली साप आहे.
मग मला माहित होतं तू आता साप उघडणार होता.
अरे पण तू आमची शूटिंग करा सोडून तिकडं का बोंगाड
अरे परसाचं माझं बोलणं चाललेलं गंभीर
महत्वाचं डिस्कशन चाललं होतं.
मग तोय बोल ना ऐक ना.
महत्वाचं होतं ती पण रे. तवर ह्यानं गोळ केला, ह्यानं तवर दगड उचलला.
पिशवीत काय बघ.
काय नाही पिशवीत मुकळे
ती काय ना राणी, आपण मासे पकडायचं होतो माझ्या साडी नाही.
गावत होतं का बारक?
मग रोन्या सांग
दोन्ही दोन हिरो सावडीत वर आणलेला.
<laughs>
नाद करते काय
काय आब्या, आम्ही लहान होतो, आब्या आपला बसला होता त्या कट्ट्यावर साप चावला होता आब्याला.
मारलं का त्यांना हे परत? हा आब्या साप चावल्याला इथं.
खरोखर काय
होय
होय खरोखर चावल्याला. ती पीठ हिरो चावल्याला नुसतं चटणी खाल्ली की गोड लागायची म्हणायचं.
हिरो झाली हिरो.
गोड लागायची त्याला. त्याला आहे त्याला बेजार केला मी म्हणतो तेव्हा असली चटणी चारली त्याला, भयानक चारली.
लय चालले चटणी खात होतं काय गप्पा गप.
ए मग
हे बघ साप गेला.
आपडा आणून जरा
बरं ह्या पाण्यात मास असतील का तुम्हाला काय वाटतंय?
शेवाळ चला पुढे.
वास मारतो इकडं झाला वर ना, आता जाऊया कडकडन घरला.
पुढे चालू.
तर बाद झाला आजच्या पुरते एवढंच. आम्ही
ए बाद झालं पुढं काय तर गावलं आपल्याला. चल
काय गावतोय तवा. तर वैभव म्हणला पुढं काहीतरी गावल, तर जाऊया बघूया पुढं काय गावतोय का आपल्याला.
आ काना लागलं
ओय, पली पलीकडे खड्डं काढलेलं बघ.
अरे अडकलं
वाजले रे.
आईच्या गावात वैभ्याला नाही बसला शॉट.
वैभव शेड बाय मानका झाला
व निळ निळवतलंय कोणतर.
बेडाक म्हटले
<laughs> गुनशी बिनशी बघा असते तिथं पाण्यात. ह्यो डबरा कोणी काढलाय इथं?
जेसीबी ना
जेसीबी नाही कोणाच राहणार हे.
राम.
विशाल दादा त्यांचा, विशाल दादा त्यांचा काय तर
हा
अरे इथनं बरं झालं, आम- आमच्या हिरीत तुला शंभर टक्के साप दिसणार.
पण काय हिरीत आता मगाशी बघितलाय साप आपण. हो बघ ते कुत्रा आहे,
त्या त्या हिरीत
आमची हिर सापासाठी फेमस आहे.
वैभव तुला कुत्र दाव काय?
बघितलं.
त्यानं बघितलं तुझ्या. चला काय आज आपण मोगलीच झालोय. आजचा दुसरा दिवस आमचा मोगली होण्याचा.
ए बरं चल तुला खेकडा दाखवतो. वाकडा.
उद्या कुठे जायचं फिरायला? <laughs>
होय लाईटला इथं खायला काय मिळतं काय? चला काय खायला खायला
लाईटली तर फक्त एवढंच कुस
अरे खेकडं करा येते का कोणाला?
हे नॉनव्हेज सोडून मला वर्ष दीड वर्ष झालं भाऊ.
खरं काय?
आणि आणि मग तुम्हाला जेवायला कशाला जेवायला?
असं का चालायला लागलं रोहन्या?
रोहन ते खाल्लं का नाही? ते दीड वर्षात खाल्लं असेल पहिल्यांदा मी,
रोन्यामुळे उदबारले आता,
म्हणजे
परत नाही खाल्लं मी.
उदबारले.
उद्भवलंय.
ए कंड चला की.
मला वाटलं पिया होता काय कोणाचा.
ए रोन्या कुठे हिरवे जायचं आहे काय?
हो रोहन खाला होय. अरे अरे रोहन काय करायला लागलाय
<laughs>
अहो माझ्या अंग दिसलं.
तुझी डांग दिसली.
रोहनला.
रोहन खुलाला आज, आज जास्त तडस करणार आहे रोहन.
रोहन काय असं का करायला लागला?
आवडतंय त्याला. ए कंड चले इथनं.
कुणीकंड? अरे तिथं काय पक्षी आहेत नुसतं, पक्षी काय बघायला ते. ब्लॉग येऊ किती मिनिटाच होईल आपला?
तरी वीस वीस मिनिटाचं होईल की
आरामात तीस मिनिटाच्या वर जातो ह्यो ब्लॉग.
बदक बोलली चल हिर बघून
आरामात. तीस तीस मिनिटं.
होय.
परसाद त्यांचा डीपी आलाय, डीपीला कोण हात लावणार आहे का?
ए नको जाऊ इकडे, इकडे आहे घर आपलं आता. चला बाद झाला आजच्या पुरते एवढंच.
अरे इकडे कोण टिपी ओढलाय वाटतं.
इथं बरं वाटलं की पण परशी तो तुमचा डीप आहे काय?
जाऊ दे, जाऊ.
होय
वैयक्तिक साम्राज्य निर्माण केला काय?
वैयक्तिक साम्राज्य आमच्या वडिलांनी निर्माण केलंय, वडिलांची कृपा म्हणायची.
हा हा. <laughs> आपल्याला आता बिहारी समजत असते सगळे, अशी फिरायला लागलं म्हणलं ना का?
अहो, इथनं ह्या खड्ड्यात जायचं आज जाऊन असं वर यायचं.
अरे पण काय कडे कडन गेलं तर चालत नाही काय?
तू ये मग.
ए
का
खोल खड्ड्यात जाण्याची मज्जा असते, ती कुठंच मज्जा नसते.
आईच्या गावात याच्या.
ते खड्डा काढताना रोहन आपल्या जेसीबीत बसला होता. त्या खड्ड्याचा किस्सा सांगतो तुम्हाला.
हा
आणि किस्सा सांगता सांगताच रोहनच्या एका माणसानं, हा नाही माणसानं त्याला प्रपोज टाकला होता.
भावना भावना व्यक्त करतो.
त्यामुळे ह्यो जो खड्डा आहे नाही तर रोहनला मनापासून हा
हा मनापासून असं म्हणजे हृदयात बसलेला खड्डा आहे. हे लागलं बघा आता हुडकायला इथं साप.
अरे त्याला नशिबात लागतो.
बाहेर.
मग प्रपोज मारलेला काय खड्डा काढताना येऊ?
होय होय, खड्डा काढता.
कुठं आहे मास?
हो, मस्त आहेत राणी हो.
अरे एवढे एवढे हम्म, आता म्हणलो असतो
चिमणीच्या चेट्या म्हणे म्हण की रे.
चिमणी एवढं मास
रोहन, त्या हौद्यात आहेत का तुमच्या त्या कंपनीच्या?
नाही नाही, कंपनीला हाऊस बंद केलं, त्या कोण टाकणार
का मास बिस. बरं इथं काय सीन झालता तो अर्धा राहिला.
मासा भरपूर होतो. खड्डा काढत होतो, म्हणजे जेसीबीला खड्डा काढत होता आणि जेसीबीत बसला होता.
हा हा
मग आपलं टायपिंग चॅट चॅट करता करता मग रोहनच्या माणसांना रोहनला प्रपोज टाकला.
हा
त्यामुळे रोहनला खड्डा आवडतोय असं मला वाटतंय.
आवडतोय, प्रिय आहे प्रिय.
हा, फ्री आहे.
इथं लागले हुडकायला तर साप. ए हातानं उकाडत बोंगाड आहेस काय?
नाही रे, ते आता सावत नसते.
चावत नसते पण जाली महाराजाला एकच आहे.
रोहन, कुठली गोष्ट कसं आहे, कुठली गोष्ट काय सांगून काय होत नसतं.
चल बाबा घरला जा आता पलीकडे इथनं. बोंगाड इकडे चाल की इकडे नाही.
एका डेंगत जा होय रोहन, एका डेंगत जा, उडी मारायची.
जातो एकडे पडलो म्हणजे
मोगले मोगली रोहन, आम्ही इकडे जाणार.
बघ बघ,
हो पक्षी कसलं गेलं लागा सनकत पक्षी.
तिथं मस्त होता, कुठे गेला काय माहित.
तिथेच की राणी, तुम्हाला माग वाटलं.
हे ये प्रसाद इकडे ये वर. इकडं चला आपण, इकडं जा तू वर ये इकडं. चला इकडं जा आपण.
टेकाला कुठला आपला म्हसोबा आहे की इथं कुठं तर?
काय माहित कुठं आहे, ह्या इथं असेल कुठेतरी. ह्या इथं कुठं आहे?
हा, येतो कट्टा म्हसोबा होते.
बुडतोय. हा आता म्हसोबा लगेच बुडतोय.
होय, आपण
ये ये इथं ये, काढतो नाही
<laughs>
आहे का देवा पाय बेडाक म्हटलं
वैब्याच्या पाया बेडाक मुतलं आईच्या गावात.
म्हटलं.
अरे कात नाही हिरुयाची, हिरुआ इथंच कुठे तर
होय, अवस्था होते.
हिरुयाचं कातन.
चला
चला
बास दिली आमची बास.
तर आजच्या पुरतं एवढंच का रोहन, बस का?
अरे थेट किती तर आहे तुम्हाला खेकडे.
खेकडे तुझ्या बाने साप येते तर कचाकच वर.
थोडं गार काय तर प्या जाऊया.
आता गार अय इथं पिऊ की शावर चालू आहे बघ तिथं.
चलो.
हो देव
अरे तसलं काय नाही रे, जरा
चिल्ड गार फ्रुटी
शिल्ड मध्ये जरा ताग बीग पिऊया.
अरे वाढदिवस झाला आहे घालायला लाज बिना मागता द्यायला पाहिजे.
मन तर ग बसलोय मी, काय बोलून झालोय बिना मागता द्या लागल.
अरे हाय हाय, सोन्या बाबा, चला आता फाडाय सोन्या बाबा.
सोन्या भाऊ आधी फटला या,
सोन्या भावाच्या आधीच लय फाटल्या.
पाणी पडायला लागले या.
बघ ती आहे का तुषार सिंचन झालं ह्या. <laughs> सुहासची पाईप, सुहास अरे सुहास तुझी पाईपलाईन फाटले इथं, येऊन तेवढी सील मारून जा.
सोळाशे पाहिजे पाईपलाईन.
तुझी फाटल्या पाईपलाईन तेवढी बघून जा.
<laughs> सुहासची पाईपलाईन फाटले इथं, तर तुम्ही बघू शकता मागे तिथं.
सुहास शिवगर्जन शिवगर्जन सेटअपचा मास्टर माइंड आहे ना.
होय लय मास्टर माइंड मोठा आहे तो. काय कुठं आहे साप?
भले जरा तरी
अरे तिथं बुडबुड निघायला लागले साप, साप आहे तिथं. मासा आहे काय मग?
बर आता परत एवढंच बस.
अरे आता तुला खेकडे दाखवतो मी.
आणि आता.
चाललोय घरला मी आता. चाल जाऊया की, थांब की.
रोहन, चल गार गार रुपये जाऊया.
बरं आता बोल आजच्या पुरतं. हा सांग ना, एंड करून टाकतो आज ब्लॉगचा.
आजच्या पुरतं एवढंच. आजच्या पुरतं आजच्या पुरतं काय झालं बघतो.
<laughs>
त्यामुळे आता गेला साप.
कुठे गेला? ए चले, त्या दगडाखाली साप आहे.
तो तिथं तिथं तिथं.
कुठं आहे? कुठं आहे रे साप? बोंगाड हाय, मोगली जाऊ.
अरे ते शंका आहे का काय आहे मध्ये?
कुठं आहे?
शंका आहे वाटतं.
हे नो, चला बस, हे ते देवा.
ए बास चला.
बर, तर नमस्कार मंडळी,
ए तुला कुठे दिसलं शंकर?
तर अशा पद्धतीनं बोल रोहन, आम्ही ब्लॉगचा एंड करत आहे
आजच्या पुरतं एवढंच सांगतो तुम्हाला. पुढचा ब्लॉग पुढच्या वेळी होईल आणि
पुढच्या मंगळवारी.
लय हुशार लवड्या आहे.
पुढच्या ब्लॉगची आतुरता तुम्ही बघा आणि हो कसा वाटला सांगा.
चल का
आणि तुम्हाला मी शिवाय दिलेला आवडला असल्या तर माझ्याकडे क्लास घ्या.
तुझ्या याची काय
बरं आता सिस्टमॅटिक पद्धतीने हे करा, ब्लॉगचा एंड करा रोहन भैया.
ए, कट कट करून टाक. बर, तर नमस्कार मंडळी, आमचा आता ब्लॉग एंड झालेला आहे.
हा मंडळी उडाय.
आता आमचा पण एंड झालाय, कारण की आता आम्ही मस्तपैकी सोन्या भावाचा काल वाढदिवस झालाय, त्यामुळे आप्पा आम्हा आप्पा आप्पा आप्पाच परत वाढ झाला, पण आप्पाने मला फोनवर सांगितले मी येतो या अं, संगम ज्यूसमध्ये या, फालदा घेतला या, आलोच म्हणलं पाच मिनिटात. त्यामुळे आता ब्लॉग एंडिंग करायला लावली या. आणि आप्पाशी पण फोन लावतो, या लावली तुम्ही पैसे पाठवा, नाही पैसे पाठवले तर पोराची काढून घेण्यात येतील कपडे, आणि जर तुम्ही दिले तर तुमचं धोतार सकट सगळं काढण्यात येईल.
<laughs> कपडे <laughs>
तर चल बाय बाय, सबस्क्राईब करा,
धोतार कुठे घालते इजार? ए लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर झालं आजच्या पुरतं एवढंच. तर झालं आता सगळा कार्यक्रम आमचा उरकला. तलाव कंस चोराय गेलो पण कंस काय गावली नाही ते म्हणल्यावर आम्ही तलाव फिरून आलो सगळा. तलावात काय केळं बी गावली नाही ती. मग सध्या ब्लॉगचा एंड इथंच आम्ही करतो. Bye bye, tata, see you. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये ब्लॉगमध्ये हां.